खरं म्हणजे कधी अशी सभा व्हायला नको होती. माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये मला असं कधी वाटलं नाही की असा दिवस पण येईल. आज अजूनही मन मान्य करत नाही की ते आपल्यामध्ये नाहीत. आज अजूनही असं वाटतंय की हा कार्यक्रम आहे, ते 5 मिनिटातच आपल्यामध्ये पोचतील. गेल्या 30 वर्षामध्ये माझं वय आज 29-30 आहे. 30 वर्षामध्ये मी जेवढे वेळ त्यांच्यासोबत घालवली, आज प्रत्येक क्षणोक्षणी मला त्यांची आठवण येते. आज जरी ते आपल्यामध्ये नाहीत तरी पण त्यांचा आत्मा आपल्या सर्वांसोबत आहे. 30 वर्षामध्ये मी त्यांच्याकडं बघत असताना त्यांना एकच गोष्टीची आवड मला माहिती आहे की ती मला निदर्शनात यायची, ते म्हणजे जनता आणि जनतेशिवाय त्यांना करमत नव्हतं. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांना हीच गडबड होती की ऑपरेशन जरी 2 झाले तरी प्रत्येक वेळी ते डॉक्टरला मी बरा होण्यापेक्षा मला बाहेर फिरता कधी येईल, मला जनता दरबार कधी घेता येईल, मी किती दिवसानंतर लगेच बाहेर फिरू शकतो, हा आग्रह त्यांचा डॉक्टरकडे असायचा. आज 20 दिवस झाले ते आपल्यामध्ये नाहीत. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत 17 तारीख म्हणजे माझ्यासाठी अत्यंत वाईट दिवस. आज 30 वर्ष मला झाले. लहानपणीपासून जेवढा माझा मुलाला वेळ दिला पाहिजे तेवढा वेळ त्यांनी माझा वेळ देखील तुम्हाला दिला होता.
आज मला लहानपणी शाळेचे दिवसही आठवतात की कुठलाही कार्यक्रम असो, कुठलीही पालकांची मीटिंग असो, ते कुठल्याही ठिकाणी लक्ष माझ्याकडे पूर्ण होतं, पण ते ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही, कारण की त्यांनी त्यांचं संपूर्ण जीवन हे शेवटपर्यंत जनतेसाठीच दिलं. घरातला कार्यक्रम एक वेळ करणार नाही, पण साहेब बाहेर जनतेचा कुठलाही सुख असो दुःख असो, चढता का पडता का, कोणावरही वाईट घटना दुःख ठिकाणी प्रत्येक वेळी साहेब त्या त्या ठिकाणी गेले. त्यांच्या चेहऱ्यावरती अनेक प्रसंग त्यांना त्यांच्या जीवनामध्ये वाईट आले, अनेक त्रास त्यांना झाला, अनेक पराभव त्यांनी बघितले. पण मला ते कायम आठवतं की ते कायम कुठलीही वाईट घटना किंवा गोष्ट झाली तरी ते समोर आल्यावर म्हणायचे की त्यांच्या तोंडावर कायम हसू असायचं आणि म्हणायचे यांनी काय होत नाही आपल्याला, सगळं व्यवस्थित आहे आणि सगळं व्यवस्थित शेवटपर्यंत राहील. 20 दिवस म्हणजे हे आयुष्यातले कधी ना विसरणारे दिवस हे आज माझ्या आयुष्यामध्ये चालू आहेत. आज शाळेमध्ये जेव्हा साहेब येत नसायचे तेव्हा मी म्हणायचो की सगळ्यांचे आई वडील येतात, साहेब मात्र मी घरी अक्काला म्हणायचो की ते कुठंच येत नाही. पण मला आज कळालंय की त्यांनी या संपूर्ण आयुष्यामध्ये काय कमावलंय, की जेव्हा मी विचार करायचो ते माझ्याजवळ नाही, पण मला आज वाटतंय की ते माझ्यासाठी कुठंतरी छत्र बांधत होते. की त्यांनी हा विचार केला की जेव्हा मी नसेल याच्याजवळ, पण मी जे आज छत्र बांधतोय, किती उद्या वाईट दुःखाचा पाऊस त्याच्या अंगावर पडला तरी हे छत्र कायम त्याला अडून राहील. आणि आज खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या रूपाने त्यांनी ते छत्र आज मला बांधून दिले. आज पालक म्हणून vikhe Patil साहेब माझ्यासोबत वडील समान आहेत. आज माझी बहीण म्हणून मोनिकाताई आज माझ्यासोबत आहेत.
आज माझ्या भावासारखे सुजय दादा प्रत्येक ठिकाणी माझ्यासोबत मला मार्गदर्शन करण्यासाठी आहेत. आणि आज माझे कुटुंब प्रमुख माझे दाजी भैया देखील माझ्या प्रत्येक ठिकाणी मला कुठेही एकटं पडू देत नाही. आणि आज साहेबांची जागा खरं म्हणजे तुम्ही समोर बसलेल्या सगळ्यांनी मी ऐकतोय, पाहतोय, अनुभवतोय की तुम्ही सगळ्यांनी घेतली. मी आयुष्यभर माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुम्हाला कोणालाच कधी विसरणार नाही. आज तुम्ही सगळे हे व्यासपीठावर बसलेले माझ्यासोबत मोठी ताकद आहे. तुमचं सगळ्यांचं माझ्यावरती प्रेम आहे म्हणून या सगळ्या गोष्टी चालू आहेत. आज मनामध्ये भरपूर त्रास होतोय, भरपूर वेदना आहेत, छातीमध्ये भरपूर त्रास होतोय, अंतःकरण भरलंय, कोणाला काही सांगू शकत नाही. आज कुठलीही गोष्ट करत असलो तरी कुठलीही गोष्ट करायची इच्छा मनामध्ये राहिलेली नाही, कारण की किती काही केलं तरी वडील हे वडील असतात. आणि आज मला प्रत्येक गोष्टीला वडिलांची काय किंमत आहे हे कळतीये. पण जरी ह्या सगळ्या गोष्टी होत असल्या तरी पण मला सगळ्यांनी मोठी साथ या वाईट दिवसात तुम्ही दिलेली आहे. शेवटच्या क्षणापर्यंत साहेब कार्यक्रम करत होते, संपर्कात सगळ्यांचे होते. आज इकडल्या भागामध्ये मोनिकाताईंनी मला मोठी ताईचा आधार मला दिलाय. vikhe परिवाराने तर मला आज कुटुंबातला सदस्यासारखं स्वीकारलंय. त्यांनी साहेबांच्या वाईट काळात देखील साहेबांना प्रत्येक गोष्टीत मदत केली. इथपर्यंत साहेबांना देखील जीवनाचा प्रवास करत असताना या परिवाराने प्रत्येक ठिकाणी साथ दिली. शेवटच्या क्षणापर्यंत साहेब या आपण पाहतो की सर्वांसोबत होते. मी देखील तुम्हाला हाच विश्वास देतो की मी आता आपल्या कुटुंबातला सदस्य आहे. जसं साहेबांच्या शेवटच्या श्वासापर्यंत साहेब तुम्हाला अतिशय जवळचे कुटुंबातल्या सदस्यासारखे असायचे, मी आपल्याला विश्वास देतो vikhe साहेबांना, सुजय दादांना, मोनिकाताईंना, भैयांना आम्ही आपल्यासोबत आमचा परिवार या राजकीय सामाजिक जीवनामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासोबतच आम्ही राहणार.
आपण जे मला मार्ग दाखवतात, कारण की आता आपणच सर्वस्व माझ्यासाठी आहात. आपण जे मार्ग मला दाखवतात, ताई दाखवते, साहेब दाखवते, दादा दाखवते, भैया, त्याच मार्गावर आपण पुढच्या वाटचाली करू. कारण की समोर बसलेल्या सर्वांची आज साहेबांनी माझ्यासोबत एक ऋणानुबंध जोडून दिलेत. म्हणून आज मला कितीही वाईट वाटत असलं, माझ्या मनामध्ये वेदना असल्या, त्रास होत असला तरी पण मी तुम्हाला समोर बसलेल्यांना शब्द देतो की मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत उद्यापासून मला कितीही साहेबांची आठवण आली तरी मी तुम्हाला कधीच साहेबांची आठवण येऊन देणार नाही. शेवटपर्यंत तुमच्या सारख्या सर्व जनतेने साहेबांवर इतकं मोठं प्रेम केलंय, इतकं आमचं जीवन आज तुमच्या सर्वांवरच अवलंबून आहे आणि तुम्ही साहेबांना शेवटच्या श्वासापर्यंत साथ दिलेली आहे, तर तीच साथ माझी पण तुमच्या सोबत राहील. तुम्हाला कुठल्याही येणाऱ्या काळामध्ये कुठलाही प्रश्न असो, अडचणीचा काळ असो, कोणावर किती अवघड प्रसंग असो, मी तुमच्यासाठी उभा राहील. आणि उद्यापासून कुठलाही तुमचे विकास काम असो, पोलीस स्टेशन, तहसील किंवा कुठलाही विषय असला, कौटुंबिक असो, बाहेरचे असो, ज्या पद्धतीने साहेबांनी सकाळी 7 वाजल्यापासून काम केलं तसंच काम मी vikhe Patil साहेब, मोनिकाताई, सुजयदादा भैया यांच्या आधारावर तुम्हाला साहेबांचा आशीर्वाद आहे आपल्याला, माझ्यामध्ये साहेब आज त्यांचा आत्मा आहे, तर नक्कीच त्याच विश्वासाने आणि त्याच जोमाने तुम्हाला भविष्याच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने साहेबांसारखंच काम करून दाखवून एवढा विश्वास या निमित्तानं आपल्याला देतो. पुन्हा एकदा आपण सर्वांनी ह्या काळामध्ये मला एवढं मोठं सहकार्य केलं, प्रेम दिलं, कुटुंबातल्या सदस्यासारखं स्वीकारलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून ऋणी आहे. धन्यवाद.